पण पोटाला बाळ नाहीये, करावं काय? मालक तपस्वी आहेत, योगी आहेत, निरंतर तपश्चर्या करतात. आपल्या मनातली इच्छा मालकाला सांगितली, मालक तुम्ही भगवान सदाशिवाची निरंतर पूजा करता, ध्यान करता, संकीर्तन करता, संतांचा व्यासंग तुमच्याकडे आहे, एकदा देवाकडून तेवढं मागून घ्या ना. मृकुंडू म्हणतात, देवी अगं जे ईश्वरानं आपलं लिहिलेलं असेल, जे दिलेलं असेल ते आपण भोगायचं, आपण अपेक्षा करायची नाही. पण शेवटी ती स्त्री आहे आणि तिच्या सवयीला ती बळी पडलेली आहे. तिला वाटतं नाही नाही असं नाहीये, मी पूर्वी ऐकलंय, शास्त्राने सुद्धा सांगितलेलं आहे, पुत्र सुकुमार नसता पोटी. जर पोटाला जर पुत्र नसेल, सुकुमार पुत्र नसेल तर उद्धार होत नाही. म्हणून मला पुत्र पाहिजे, तुम्ही काही करा, भगवंताची आराधना करा आणि मला पुत्र मिळवून द्या. मृकुंडीने तपश्चर्या साधना चालू केली. त्या व्रताला नंदी व्रत म्हणतात. आजही त्या व्रताला बऱ्याचशा माता माऊल्या ज्या शिवसंस्कृतीला ओळखतात किंवा ज्या शिवधर्म पाळतात त्या आजही आत्मसात करतात. ज्या स्त्रीला मूल व्हावं अशी अपेक्षा असेल आजही ती नंदाव्रत धारण करू शकते. नंदाव्रत कसं करायचं याचं एक छोटंसं उदाहरण. मी विज्ञानाचा विद्यार्थी बरं का, पण त्याच्यामध्ये भक्ती ही श्रद्धावान असेल तर ते तिथं ती भक्ती फळाला येते. श्रद्धावान लभते ज्ञान आणि ते ज्ञान मुक्त करतं, है ना. म्हणून तुमची श्रद्धा फळाला येऊ शकते, जसं मरकुंडीची आली, है ना. ती नंदाव्रत. नंदाव्रत कसं आहे, दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठावे, उठवणी या प्रातःकाळी. हे उठण्याची वेळ आहे बरं का, नाहीतर काही जण या बऱ्याच जण व्रत धरतात आणि आठ वाजेपर्यंत अंतर्नातच पालत्या उताण्या राहतात. मग अशा किती बी दिवस व्रत धरल्या, <laughs> हा मग पदरात काही बी नाही. आमच्याकडे एक शब्द आहे, हा कहाँ गए थे, कहाँ भी नहीं, और क्या लाए, कुछ भी नहीं. <laughs> अशी दुरावस्था होऊ नये. पहाटे लवकर उठावं, शुचिर्भूत व्हावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं, धूतवस्त्र म्हणजे धुतलेले पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करावेत आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये कुठल्याही भवीला स्पर्श न करता हातामध्ये पवित्र जलकुंभ घ्यावा, पूजा सामग्री घ्यावी आणि भगवंताच्या गर्भगृहामध्ये यावं. भगवंताच्या गर्भगृहामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा नंदी महाराजाला स्नान घालावं. कुणाला? नंदी महाराजांना. जे धर्मपुरुष म्हणून बारामध्ये उभा आहे तो धर्म. नंदी महाराजाला स्नान घालावं, शुचिर्भूत करावं, त्याची यथाविधी पूजा घ्यावी आणि त्यांना नमस्कार करून त्यांची आज्ञा घेऊन पुन्हा गर्भगृहामध्ये प्रवेश करावा. हे सूत्र आहे बरं का. म्हणून नंदी भगवंत हे दारामध्ये उभा आहे, तो धर्मपुरुष आहे आणि त्याची आज्ञा घेतल्याशिवाय, दर्शन घेतल्याशिवाय मध्ये जाता येत नाही.
तिथं दर्शन झालं, तिथं पूजा झाली, समर्पित झालं की गर्भगृहामध्ये जावं. गर्भगृह अगोदर स्वच्छ करावा. बऱ्याच जणाला असं आहे, गुत्त घेतल्यासारखं काम आहे. गुत्त पूजेचंही गुत्त आहे, आहे की नाही? हा, चटकन जायचं, पटकन वतायचं पाणी आणि चटकन उरकून पटकन माघारी यायचं, झालं माझं गुत्त, आहे की नाही? ही पूजा नाहीये. अगोदर गर्भगृह स्वच्छ करावं लागेल. जिथं गर्भगृह स्वच्छ आहे तिथं पूजेमध्ये तुमचं मन लागतं. ज्या गर्भगृहामध्ये दुर्गंधी असेल, ज्या गर्भगृहामध्ये अस्वच्छता असेल, ज्या गर्भगृहामध्ये अं, व्यवस्थितपणा नसेल, तिथं माणूस पूजाला बसू शकत नाही. म्हणून पूजेची नियमावली आहे. अगोदर गर्भगृह स्वच्छ करा. गर्भगृह स्वच्छ झाला की शिवपिंडीवरती असणारं जे काही पूर्वीच्या पूजेचं साहित्य असेल ते पूर्ण स्वच्छ सुचिरभूत करून एका कोण्यामध्ये, कोपऱ्यामध्ये टाका आणि शिवपिंडीला अगोदर जलाने सुचिरभूत करा, अत्यंत शुद्ध करा. पूर्वीच्या पूजेचा एकही भाग त्याच्यावरती शिल्लक राहता कामा नये. पूर्ण सुचिरभूत झाली की पुन्हा नंतर पंचाक्षर आणि षडाक्षर मंत्राने एकशे आठ वेळेला उच्चारण करत असताना भगवंताच्या पिंडीचा जलाभिषेक करा आणि जलाभिषेक पूर्ण झाला की सुती कपड्याने शिवपिंडीला पुसून घ्या. शिवपिंडीला पुसल्यानंतर भगवंताला लावत असताना ओला गंध, ओला भस्म, त्रिपुंड लावा आणि त्रिपुंड लावत असताना हे भगवंताला त्या नामाच्या संकीर्तनाचा गजर करा आणि मनातली इच्छा त्या भगवंतापुढे व्यक्त करा. हे व्यक्त करत असताना भगवंताचा गर्भगृह हा नंदीदीपानं उजळलेला पाहिजे, नंदीदीप प्रकाशित पाहिजे. आणि हा प्रकाशित होत असताना ज्या वेळेला भगवंताची मंगल आरती करतो त्यावेळेला इच्छित वर मागा, याचं सातत्य ठेवावं लागतं. मृकंडी ऋषीने सत्तावीस वर्ष सलग ही तपश्चर्या केली होती. एक दोन वर्ष नाही बरं का, सत्तावीस वर्ष. ते आजच्या काळातले नाही, सतयुगातले. आता सतयुगातले सत्तावीस वर्ष म्हणजे आजचे सत्तावीस हजार वर्ष, पण शंभर वर्षाच्या अनुसरून सत्तावीस वर्ष, शंभर वर्षाच्या अनुसरून सत्तावीस वर्ष सातत्यपूर्ण पूजा झाली. आणि मृकंड ऋषींच्या पुढे भगवान सदाशिव उभ प्रगट झाले. मृकुंडीला आनंद झाला आणि भगवंतापुढे नतमस्तक होऊन हात जोडला, देवा माझ्या प्रार्थनेला तुम्ही प्रसन्न झालात, हे माझं परम भाग्य आहे. भगवंतानी म्हणलं काय पाहिजे मागून घे. सत्तावीस वर्ष तू माझी साधना केलीस, प्रार्थना केलीस, अर्चना केलीस, पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल, थंडी असेल, काही असेल, सगळं सोसलास आणि तू माझी पूजा संपन्न केलास, त्या पूजेने मी संतुष्ट आहे. हा, काय पाहिजे ते माग.
जे मागशील ते देतो. मृकुंडीने इच्छा व्यक्त केली, म्हणे माझी इच्छा नाहीये पण माझ्या पत्नीची इच्छा आहे की मला एक पुत्र व्हावा आणि देवा मलाही तीच अपेक्षा आहे, मला एक पुत्र द्या. भगवंताने अट टाकली. भगवंत म्हणतात पुत्र पाहिजे? हो. तुझ्या नशिबात नाहीये. भगवंत काय म्हणतात? तुझ्या प्रारब्धात नाहीये, तुझ्या नशिबात नाहीये, पण तू माझी सत्तावीस वर्ष सेवा केलीस म्हणून मी हे फळ तुला देईन. पण फळाच्या काही अटी आहेत, काही नियम आहेत. मी दोन पद्धतीचे फळ तुला देऊ इच्छित आहे. एक आहे अल्प आयुधी, कमी काळाचा पुत्र, आणि एक आहे ज्येष्ठ म्हणजे जास्त काळाचा पुत्र. मग तुला कोणता पाहिजे? मृकुंडीने सहज म्हणलं, देवा जास्त वय असलेला मुलगा द्या, अल्पावधी अल्प काळाचा काय उपयोगाचा? तेव्हा भगवंतानी म्हणलं ठीक आहे, जास्त वय असलेला दीर्घायू तुला पुत्र देतो, पण त्याच्यातही दोन अटी आहेत. जो दीर्घायू असेल तो निर्बुद्धी असेल आणि जो अल्पायू असेल तो सुबुद्धी असेल. मग काय प्रेरित आहे, काय प्रेरित आहे? त्यावेळेला मर्कुंडीने म्हणलं, देवा शंभर वर्षाचा निर्बुद्धी घेण्यापेक्षा अल्पावधीचा सुबुद्धी घेतलेला चांगला. आणि देवाने म्हणलं काय हरकत नाही, तथास्तु, हा अल्पयुधी असेल, ह्याला अल्पकाळाचं आयुष्य आहे, पण हा कीर्तिवान यशवान होईल, या त्रिलोकामध्ये तुझी कीर्ती गाजवेल. किती वर्षाचं? म्हणजे चौदा वर्षाचं आयुष्य मी याला देईन, चौदा वर्षाचं आयुष्य देईन. तथास्तु म्हणले भगवंत गेले. मर्कुंडूला आणि भग त्यांच्या पत्नीला, धर्मपत्नीला आनंद झाला. काळ पुढे सरकला आणि दिसामासाने माऊलीने गर्भ धारण केला. गर्भ दिसामासाने वाढू लागला. माऊलीला प्रस्तुतीच्या कळा झाली आणि माऊली एका योग्य अशा तिथीला प्रजनन झाली, म्हणजे प्रस्तुत झाली. सुंदर गोंडस बाळ जन्माला आला. अप्रतिम लावण्य आहे त्याच्यावरती, तेज आहे, तेजपुंज आहे, सौंदर्यानं खिललेला आणि खुललेला आहे. आनंद झाला, बारसं झालं, नाव ठेवण्यात आलं है ना, मार्कंडे. मर्कुंडचा पुत्र मार्कंडे नाव ठेवण्यात आलं. वयाच्या सात वर्षापर्यंत घरी राहिला ना, आठव्या वर्षी वेदविद्या आरंभाप्रमाणे त्याला गुरुकुलमध्ये जाऊन दीक्षा घ्यावी लागली. दोन वर्षामध्ये सगळ्या धर्मशास्त्राचा अध्ययन केला आणि अकराव्या वर्षी पुन्हा घरी स्वगृही आला. स्वगृही आल्यानंतर बापाने सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या, आनंद झाला. धन्य ते माऊली प्रसवली पिंड, जोवदे अखंड शिवनाम, उद्धरिले कोटी कुळे सर्व गोत्र, पुरे एक पुत्र वंशा माझी, नातरी जणिक क्षण नातरी क्षणिक जंतूचे साजने, अजा स्तने दुग्धहीन. सुभाषित करता संत सांगत आहेत, ती माऊली धन्य आहे तिच्या पोटी असे रत्न जन्माला येतात आणि निरंतर परमात्म्याचं संकीर्तन करतात, निरंतर संकीर्तन. आणि या संकीर्तनातून ती माता धन्य आहे, तो पिता धन्य आहे, ते कुळ धन्य आहे, ते वंश धन्य आहे. नुसतं कुळ वंश नाही, ते गाव धन्य आहे. जसं आज दुर्गा दुर्गा देवी आणि दुर्गेश्वराच्या संकीर्तनानं आज दुर्गाव धन्य आहे ना, तसं कुलदेव पवित्र, ती पवित्र परंपरा मृकुंडीच्या पुत्राने धारण केली आणि चिंतन चालू झालं. पण दिवसानुदिवस पुढे चालू लागले आणि बाळाचे तेरावा जन्म उत्सव संपन्न झाला, चौदावा वर्ष आला. माईच्या आणि बापाच्या कपाळाला गाठी पडल्या. आज आहे का उद्या आहे माहिती नाही, आज आहे मृत्यू का उद्या आहे माहिती नाही. घास उतरणा, पाणी पिलं जाईना, मंत्रपठन होईना, पूजामध्ये मन लागना, सत्कर्म आणि सद्धर्मामध्ये मन प्रवृत्त होईना, उदास झाले. करावं काय प्रश्न पडला. मुलगा विचारवंत होता, यशवंत होता, कीर्तिवंत होता, अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्तेचा होता. बापाचा आणि माईचा भाव ओळखला आणि दोघा पुढे विनम्र भावनेने म्हणला, बाबा एवढे चिंताग्रस्त का आहे? माझ्या आजपर्यंतच्या तेरा वर्षाच्या काळामध्ये तुमच्या चेहऱ्यावरती असा कधीही मी शोक पाहिला नाही. माईही चिंताग्रस्त आहे आणि तुम्हीही चिंताग्रस्त आहात, काय याचं कारण काय आहे? त्यावेळेला बाप खाली मान घालतो आणि गपगुमान बाजूला जातो. माईकडे मुलगा जातो, माईला विचारतो. त्यावेळेला माईला राहवणपणी माई म्हणते, बाळा लग्नाला बरेच दिवस झाले होते, संतती नव्हती, मी हट्ट केला, तुझ्या बापाला साधना करायला लावली आणि त्या साधनेची फलश्रुती आम्ही दोघांनी नंदीव्रत धारण केला, भगवंत प्रसन्न झाले आणि तू आम्हाला गुणरत्न प्राप्त झाला. पण भगवंतानी अट दिली होती, जो सुबुद्धीचा असेल तो अल्प आयुष्य असेल, आणि आम्ही तोच मागितला. तू सुबुद्धी धारण करून आलास, पण चौदा वर्षाचं आयुष्य तुला मिळालेलं आहे. तुझा हा चौदावा वर्ष आहे म्हणून आम्ही दुःखी आहोत. मला मृत्यू येणार का आई? मी मरणार का? आई जड अंतकरणाने, हो बाळा मला ते पुढचं माहिती नाही, पण देवाचा असा वरदान आहे, चिंता करू नको आई. पुरुषार्थ कसा असतो, बाळ कसा असतो, मुलगा कसा असावा याचं बोलकं उदाहरण संत देत आहे, संत देत आहे ना. पुत्र कसा असावा याचं बोलकं उदाहरण आहे. चिंता करू नको आई, घाबरू नको बाबा, चिंता करू नका. एक सामर्थ्यशील पुत्र तुमच्या पोटी जन्माला आलेला आहे. कसा यम तुमच्या दारात येतो मीही बघतो.
कसा यम मला तुमच्यापासून वेगळा करतो ते मीही बघतो म्हणला. आणि त्याच वेळेला गुरु आज्ञेने, माता पित्याच्या आज्ञेने वनामध्ये गेला आणि भगवान सदाशिवाच्या एक पार्थिव लिंगाला समोर ठेवला आणि निरंतर जलाभिषेक करत त्याच्यावरती मंत्र उच्चारण करू लागला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, निरंतर जप चालू झाला. या जपामुळे साधक वृत्ती प्राप्त झाली आणि तो तन्मय अवस्थेमध्ये, तंद्री अवस्थेमध्ये गेला. तंद्री अवस्थेमध्ये गेल्यानंतर यमाला कळलं ह्याची घटिका संपली. यम तात्काळ आपल्या गणांना पाठवून दिला, यमदूतांना पाठवून दिला. पाश फेकण्यात आलं, पण पाश त्या बाळाकडे काही जायलाच तयार नाही. दूत माघारी गेले, यमाला निरोप दिला. यम म्हणला, अरे येड्यांनो, आपल्याला लिहिल्यासारखं वागावं लागतं, आपणाला असं जमत नाही. यम तिथून स्वतः आला आणि यमाने ज्या वेळेला पाश टाकला त्यावेळेला त्या मार्कंड बाळाच्या सोबत त्या शिवपिंडीला यमाचा फास बसला. आणि ज्या वेळेला शिवपिंडीमध्ये दोरी आली त्यावेळेला तात्काळ भगवंत प्रगट झाले आणि यमाला शासन करून सांगितलं, यमा, जो या भूमंडळामध्ये माझा भक्त असेल, जो माझं चिंतन करत असेल, जो माझं मनन करत असेल, जो माझा निधिध्यास करत असेल, जो माझी पूजा करत असेल, जो माझं सेवा दासत्व स्वीकारत असेल, ज्याच्या भाळावरती भस्म आहे, गळ्यामध्ये रुद्राक्ष आहे आणि मुखामध्ये शिवमंत्र मंत्र पंचाक्षर आहे ना, ते शरीर धन्य आहे. त्यांच्या दर्शनाने पाप्याचा उद्धार होतो. तुला याला नेण्याचा अधिकार नाहीये. म्हणून अल्प आयुधीचा मरकुंडे, ज्याला आम्ही मार्कंडे म्हणतो, तो चौदा कल्पाचा आयुष्य भगवान त्या वरदानातून प्राप्त झाला असं वाङ्मयामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं, है ना. चौदा वर्ष दिले होते भगवंताने, पण भगवंताच्या आराधनेने, पूजनाने, निरंतर संकीर्तनाने चौदा कल्पापर्यंत आजही त्याची कीर्ती.
चतुर्दश वर्षा अल्पची आयुषा चतुर्दश.